तर मित्रांनो, ही जी जोडी आज मसली शंकर. तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजय झाली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊया माहिती. नवेगाव ना?
हो ना.
नवेगाव जोडी हा विजय झालेली आहे. तर तत्पूर्वी आमच्या टीमकडून शुभेच्छा. तुमचा परिचय देऊन द्या.
मी पळसगाव जाटचा आहे, माझ्याच घरी राहतात बैल.
नाव सांगा, नाव.
मंगेश मुकरू झाडे, पळसगाव जाट.
हम्म, हम्म. कधीपासून म्हणजे या क्षेत्रात आहात शंकरपट?
मी माझ्या बाबाला पहिले सवक होती, मग आता मी लागलो, म्हणजे बैलाजवळ मीच राहतो स्वतःच, पालन पोषण वगैरे मीच करतो, माझ्याच घरी राहतात बैल वगैरे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हो.
तर आजची म्हणजे कोणकोणती जोडी होती?
आजची जोडी होती ते चारगाव खुर्द आणि आमची नवेगाव.
हो, हां हां. हम्म. तुमच्या जोडीचा परिचय?
आमच्या जोडीचा परिचय तो नवेगाव पेठचा आहे आणि हे मोवाडीची आहे.
हम्म,
हे 3 वर्ष झाला आमच्याच घरी राहते.
हम्म, हम्म. म्हणजे बैलांचे नाव वगैरे?
नाव त्याला शेरा म्हणतात, याला मोवाडीवाला म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. किती दिवसापासून म्हणजे बैलांची तयारी करत असता?
तरी पण दसऱ्यापासून चालू आहे ना तयारी.
हम्म, हम्म.
हो.
तर आजच्या जोडीमागे म्हणजे किती मेहनत केली होती?
आजची मेहनत म्हणजे दसऱ्यापासून मेहनतच होती चालू बैलामागे. मी एकटाच होतो बैलाजवळ.
हम्म, हम्म.
हो.
म्हणजे मेहनत वगैरे तुम्ही एकटेच करत असता?
हो, बाबाच माझा बाबा साकलते, कातकर वगैरे बाबाच आहेत, मी स्वतःच राहतो बैलाजवळ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर म्हणजे बैलांचे पालन पोषण म्हणजे कशा पद्धतीने करत असता?
बैलाचे पालन पोषण लहानच्या पोरासारखं पालन पोषण वगैरे करावं लागते.
हम्म, हम्म. तुमची जी टीम आहे, टीमबद्दल काय सांगाल?
टीमबद्दल काय नाही, टीम आपली चांगली आहे.
हम्म, हम्म.
हो, गावचेच पोट्टे आहेत, धरणार करणार वगैरे सगळे, कातकर उत्कर नाही का, सगळे आपल्या गावचेच आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोणकोणते म्हणजे बैल आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे 4 बैल आहेत, मागे एक जोडी विजय झाली, हे एक दुसरी, 4च बैल आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हो. आणि हे घडी मास्टर आमचे,
हम्म, हम्म.
यांच्याशी मी बोलू ना.
हम्म, हम्म. कोणकोणत्या शंकरपटात जात असता तुम्ही?
आम्ही विदर्भातले एवढे बी.
पूर्णच?
हो, पूर्ण चिपडी गिपडी सब पाहिले.
हम्म, हम्म. तर शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे काय सुधारणा व्हावी वाटते तुम्हाला?
सुधारणा तर आता बरोबरच आहे म्हणा, आता जो काय आहे तो बरोबरच आहे परिस्थिती नाही का.
हम्म, हम्म. धन्यवाद. तुमचा सर परिचय द्या.
माझं नाव आहे प्रवीण रंदये, मुक्काम पळसगाव जाट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तुमचं काम काय असतं?
माझं काम काही नाही, मी आता या 4-5 वर्षामध्ये मला फक्त आवड आहे पटाची आणि आमचे जे जोडी आहे आणि आमच्या ग्रुपचा सहकार्य लाभला आम्हाला, तो अतिशय उत्तम होता, म्हणून आम्ही इथपर्यंत आज मसलीच्या पटामध्ये पर्यंत पोहोचलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शंकरपटाविषयी काय सांगाल?
शंकरपटाविषयी काही नाही, एक छंद आहे.
हम्म, हम्म.
शंकरपट हा कसं, शंकरपट असल्यामुळे बैलाची जी जोपासना होते, जे आपण बैलांना जो खाऊ देतो तो एक उत्तम प्रकारे द्यावा लागते आणि बैलांची काळजी केल्या जाते.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
याच्यामुळे नाही तर बैलांचं आता अस्तित्व कमी झालं असतं, शंकरपटामुळे बैलांचं अस्तित्व निर्माण झालं.
हो. हम्म, हम्म. तर आजच्या आनंदाविषयी काय म्हणणार?
आजचा काही आनंद नाही, कारण की माझ्या ग्रुपच्या दोनही जोड्या विजय झाल्या या मसलीपटामध्ये, त्याच्यामुळे आमच्या ग्रुपला एवढा आनंद झाला.
पटाविषयी सांगा.
पट काय नाही, मला छंद पटाचं 4-5 वर्ष झालं.
हम्म,
आता आमचं एक छोटासा मुलांचा ग्रुप झालं, त्या ग्रुप आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलो.
हम्म. हम्म, हम्म. तर तुमची जी टीम आहे संपूर्ण टीम विषय काय सांगाल?
हां, माझे जे संपूर्ण टीम आहे मुलांची, जे मुलांची संपूर्ण टीम आहे ते एकदम सुंदर मुलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
सर्वांचा भेदभाव वगैरे काही नाही. आपलं आपल्या जोड्याला बरोबर नेहमीच्या आपल्याला बैलांचं जो रनिंगचं प्रॅक्टिस घ्यावं लागते त्या प्रकारे मुलं येत राहतात आणि मुलं असल्यामुळेच आपलं बैलांची प्रॅक्टिस घेत असतो.
हम्म, हम्म.
एक दोघांना काही बैलांचं ग्रुप काही चालत नाही, कमीत कमी 10, 15, 20 लोक असल्याशिवाय बैलजोडी ची सोय केल्या जाते.
हम्म. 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 धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. सर परिचय द्या तुमचा.
विश्वास रोकडे, नवेगाव पेठ.
आणि हा बैल आहे नव्यांदा विजय आहे हा वाला.
कोणता? हम्म, हम्म. तर कधीपासून तुम्हाला छंद आहे पटाचा?
आमचा बैल घेतलो 31,000चा.
हम्म, हम्म.
आवताले 40 एकर जमीन वाहिली.
हम्म, हम्म.
हां, 40 एकर जमीन वाढून सयानी आता एक पोलीस पाटील म्हणे आमच्या गावचा का त्याचा एक जो गोरा होता तर पट्टी टाकून देऊन म्हणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर 40 एकर जमीन वाहून सयानी एक पट्टी टाकली आणि बैल रंगवला आणि काही नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
100 पट्टीमध्ये बैल खेळला.
हम्म, हम्म.
दुसऱ्या दिवशी खेळ लावला.
हम्म, हम्म.
विलासले विचारलो एक बैल दे म्हणून, त्याला कानामध्ये गेला एक बैल दिला सोमडीमध्ये आणि पटरेसिंग गेम लागला पहिलाच पटरेसिंगनं बालाकीची गेम अरेशी आणि विलास शेंडे तर 3 खेळं जिंकले आपले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यात पेटवले नाही का, पेटवले 3 खेळं जिंकले आणि मग त्यातून सांगितलं येता नेलं कुठं राहिले.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. तर आजच्या जोडीविषयी काय सांगाल?
आज जोडी आमची जिंकल्याबद्दल धन्यवाद.
हम्म, हम्म. मग कोणकोणत्या पटात जात असता मग?
आम्ही आता या मसलीपटात येतो, हे जवळपासच्या खुटारा आपल्या पेठ नवेगाव आपल्या येरकडा तिरकुडा अशा पटात जातो.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर शंकरपटासाठी म्हणजे बैलांची तयारी कशा पद्धतीने करत असता?
खुराक पाणी, दूध पाणी
हम्म, हम्म. म्हणजे पूर्ण त्यांना आहार वगैरे देत असता.
पूर्ण, हा जे माणूस खात नाही ते आम्ही देतो बैलाने,
हम्म, हम्म. तर पहिलेचा शंकरपट कसा होता?
बीट वगैरे.
तर मित्रांनो कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari official या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K, 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे तीन बक्षीस आहेत आणि तीन पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे तीन बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
हं?
पहिलेचा शंकरपट.
पहिला आपल्याला आता आपला बैल निघाल्यामुळे आपल्याला सबक लागला पटाचा. एक पुन्हा आता एक 70,000 गोरा घेऊन आहे आपल्याजवळ.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आज मसली शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजयी झाली. संपूर्ण आपण माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.